नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये तिळाचे लाडू खाल्लेलं खूप पौष्टिक आणि चांगलं असतं. तर येथे मी हे तिळाचे लाडू बिना पाकाचे करणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात हे लाडू तयार होतात. आता इथे गॅस पेटवून कढई तापून घेतली आणि एक वाटीभर मी इथे तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला जर तिळाचं प्रमाण जास्त घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त करू शकता. आणि मीडियम गॅसवर एकदम खमंग असे हे तीळ भाजून घ्यायचे. आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी गूळ. तीळ हे कोमट असतानाच आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि त्यामध्ये थोडा थोडा गूळ टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं. पूर्ण तीळ बारीक नाही होत, परंतु काही प्रमाणामध्ये छान असे मिक्स होतात. आणि बघा, आता अशा पद्धतीने सर्व मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं आणि हे चांगलं हाताने एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू मस्त तयार होतात आणि हा गूळसुद्धा छान मिक्स होतो. आता यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पावडर टाकली आणि एक चमचा भरून तूप टाकून घेऊया. तूप तुम्ही वितळूनही घेऊ शकता, परंतु हे मिश्रण थोडंसं कोमट असल्यामुळे मी तसंच टाकलेलं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे असे लाडू वळायला घेतात. एकदम छान असे लाडू मस्त तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात, इन्स्टंट होतात. घाईगर्दीच्या वेळेला पटकन आपण बनवू शकतो. चवीला एकदम टेस्ट लागतात, कडक होत नाही, लहान मुलं पण खाऊ शकतात, चावायला पण काही प्रॉब्लेम येत नाही. असे छान असे हे लाडू तयार होतात. एका वाटीमध्ये येथे 14 ते 15 लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर क्वांटिटी वाढवून घ्यायची असेल तर तुम्ही यामध्ये तिळाची क्वांटिटी, गुळाची क्वांटिटी वाढवून घेऊ शकता.
अशा पद्धतीने आपले
हे तिळाचे एकदम छान पौष्टिक आणि बिना पाकाचे लाडू तयार झालेले आहेत. खमंग असे तीळ भाजून घेतले आणि हे लाडू बनवले. बघा, मी येथे तोडून दाखवते. एकदम छान खुसखुशीत असे हे लाडू खायला तर एकदम मस्त लागतात. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तयार होतात. या पद्धतीने तुम्ही सुद्धा या लाडूंची रेसिपी करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.